हा हा हा.
आईला गरम लय होते वैताग. थंडीमध्ये सुद्धा गरम व्हायला लागले. गरम होते की नाही?
अगं अगं इथं गारठ्यान जीव चाललाय आणि तुला गरम होतंय.
हा,
हा, हा.
एवढं थंडीनं खाल्लंय का तुम्हाला? एवढी थंडी बाहेर शेजारचे बघा जिम करतायत, जिम व्यायाम चालू आहे बाहेर बघा, त्यांना थंडी वाजत नाही, तुम्हाला गारठं लागलं का लगेच? काय बाबा, 80 वर्षाच्या म्हातारा असल्यागत कांबरून घेऊन झोपलाय कुशाल. अहो उठा उठा, जावा जरा बाहेर.
आता बाहेर कुठं जायचं?
नाही घरात बसल्यावर मला सांगा थंडी वाजणार नाही तर काय होणार? बाहेर गेला तर अंगाला ऊब तर लागल जरा.
आता बाहेर उब लागते बे. अगं गारठा कसला सुटलाय बाहेर. हा हा.
मग थोडंसं किचन समोर उभं राहिले ना की आपोआप ऊब लागते या. माझ्या वाटणीचं तुम्ही जेवण बनवा, मग तुम्हाला गरम गरम वाटेल जरा.
<laughs> आता तेवढंच बाकी राहिलं होतं.
अरे ना, खरं आहे, खरा फॉर्म्युला आहे. जर खरंच थंडी वाजत असेल ना किचन समोर जाऊन उभं राहायचं, खरंच गरम होतं. मला गरम झालंय ते. आणि मला जाऊन बघाय नको, आयता हातात मिळाल्यावर गारच लागणार. काय काय बोलायचं?
असं घरात बसलं म्हणलं की तुझी चपड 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 चालू राहते ना.
माझं मस्ताक हलतं तुम्हाला असं बसलेलं बघितलं की मला ना चीड येते, असं वाटतं उचलून ना बाहेर हाकलून द्यावं, पण काय पर्याय नाही ना. हा?
अगं बाकीची माणसं बघ आणि मी बघ किती तुला चांगला भेटलो या. अगं असं सगळी मला म्हणते ती, असं म्हणजे म्हण आहे एक म्हण की आपली लक्ष्मी व्यवस्थित सांभाळली ना की आपल्याकडे लक्ष्मी येते.
काय काय चांगलं आहे?
अगं पण ही तर लक्ष्मी सांभाळू दे नाही तर कसंही करू दे, माझ्याकडे लक्ष्मीचं यायचं नावच नाही.
500 रुपये आठवडाभर दिले तर आठवड्याभरानं मला काय म्हणता? पैसे मागितल्यावर काय म्हणता? कालच तुला पैसे दिलं होतं, कालच तुला पैसे दिलं होतं. पैसे मागायलाच नको तुम्हाला, पैसे द्या म्हणले की तुमच्या मस्तकात शिर हलते ना. मला पैसे मागायचे नाही, मला काय बोलायचं नाही. 500 रुपये दिले त्यातच महिना चालवायचं. आणि तुला सांगून ठेवते बघ, ह्याच्या पुढे मला काय बोलायचं नाही. हा, 500 रुपयात घर चालतं? चिकन मटन अंडी चमचमीत पावभाजी मिसळ पाव 500 रुपयात होता. म्हणून लक्ष्मी लक्ष्मी, अहो हातात देऊन तर बघा, कवा दिली माझ्या हातात लक्ष्मी, कवा दिली? मला माणूस आहे, 500 रुपये देऊन म्हणतो घर चालव. ह्या माणसाला पेट्रोलला पैसे पुरणार 500 रुपये. माझं मस्ताक हलवू नका, लय गरम झाले आता, लय गरम होतंय. आणि जर तुम्हाला गार लागत असेल तर जावा किचनकडं.
नुसती चपड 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 तिची.
तुम्हाला घरात बसल्यावर नाही असं ऐकावंच लागणार आहे. जर तुम्ही चांगले बसला तसे मस्तपैकी तर कशाला बोलणार आहे मी? असं झोपलेलं तुम्हाला बघितलं ना, माझं खरंच मस्तक हलतंय.
अगं गार लागतंय मला, तुला नको ते कशाला सुचतंय? हा हा हा.
मला गरम होतंय, गरम होतंय, मला गरम होतंय. नेमताळा गार लागतंय. आई शपथ, हे असं नाही, आम्ही असे झोपलेलो असतो तेव्हा कसं तुमच्या मस्तकात शिर हलते. ए काय झोपलेच, चल उठ, तिने सांज झोपायचं नसतं. तेव्हा माणसाला झोपत येतं का? असं बसायचं इथं खुर्चीत माझ्यागत उठून असं बसायचं, जर पोरांनाही छान वाटतं नाही. असं गारवा लागतो, काही थंडी वाजत नाहीये. जरा उठून बसा बघा जरा.
झालंय का तुझं? जेवायला वाढायचं असलं जेवायला वाढ जरा. जेव दे मला झोपू दे आज.
जेवायला सुद्धा उठून बसायला लागल.
अगं जेव दे आणि मला झोपू दे आज, गार एवढं लागतंय ना.
मी काय म्हणते, जेवायला सुद्धा उठूनच बसायला लागेल.
हा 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 हा. हा उठून बसेल ना मी, कामरून घेऊन उठून बसेल मी.
उठून बसून दाखवायचं मला.
<laughs> आण आण जेवण आण. तू जेवण आणायच्या अगोदरच उठून नाही बसणार आहे मी. हा हा हा.
हॉटेल आहे का? हात कोण धुवायला जायचं?
अगं जातो मी हात धुवायला, तू पहिलं मला आण तरी.
पण मला माहिती आहे आयडिया. परत नंतर पाणी आणून दे, मग इथंच हात धुणार घमेलात. पाणी आण ग, हे हे गार लागतंय, घमेला आण, पाणी आण, हे ते घेऊन जावा. पण तुम्हाला ऐकता
आतापर्यंत तुम्हाला कधी घामेल्यात पाणी दिलं का? हा
दुसरी आली होती घमेल्यात पाणी घेऊन द्यायला.
मोठं मोठं नुसती बोलती ग तू. <laughs>
असं वाटतंय ना,
तुझा जेवायला घेऊन ये. हा हा हा.
गार लागतंय ना लय? उद्या नाही, लय गार लागतंय ना, खरंच लय गार लागतंय ना.
अगं <laughs> काय काय गारट्याची काय सुविधा?
तेवढा जावा पापड भाजा गरमागरम, लगेचच उब लागल. जावा
मला वाटलं तू दुसरं काय म्हणते का काय आता म्हणते गारट्याच.
पापड भाजायला जरी उभं राहिलात ना किचन जवळ, तर तुम्हाला आम्हा बायकांची व्यथा कळल. कसलं गरम होतं तिथं, काय थंडी मंडी काही लागत नाही बायकांना म्हणून तर वैताग नुसता. गरमीत तर मरणाची गरमी, थंडीत पण ती गरमी.
मला मला असं वाटलं होतं की गारट्याचं जावा <laughs> तुम्हाला तुमचं काय ते आणा वगैरे असं म्हणशील, पण
अच्छा, म्हणजे पदरचं फुकटचं पैसे घालवून आणा म्हणजे लावा त्याला.
अगं मला असं वाटलं असं तू म्हणशील, पण तुझ्या तोंडात तसलं कुठलं यायला तवा.
परमेश्वरा वाचव रे देवा, या असल्या या माणसाला कधी सुट्टी देऊ नको कामावरनं. ह्याचं ना तिशी दिवशी काम चालावं, पूर्ण महिनाभर काम चालावं, तेव्हा समजल. वैताग नुसता.
चूक भूल द्यावी, चूक भूल घ्यावी, सात जन्म राजा राणी परी साथ व्हावी.
हा, डोक्याला ताप आहे नुसते चपड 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 घरामध्ये.
होय.
有人。